मतदानाच्या दिवशी सहलीवर जाणाऱ्यांसाठी आता प्रशासनानं जनजागृती उपक्रमाला सुरुवात केली आहे. त्यासाठी कोल्हापुरातील प्राथमिक शिक्षकांची मदत घेतली जाते. मतदान जनजागृतीच्या उद्देशानं पथनाट्याला सुरुवात झाली आहे. Kolhapur उत्तर आणि दक्षिण मतदारसंघात प्राथमिक शिक्षकांकडून पथनाट्याद्वारे जनजागृती केली जाते.
जगात सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारत देशात निवडणुकांचं वातावरण सुरू आहे. मतदानादिवशी अनेक जण सहलीवर जातात, तर काही जण मतदानासाठी बाहेरच पडत नाहीत. मतदानाचा पवित्र हक्क सर्वच मतदारांनी बजावावा या उद्देशानं प्रशासनानं मतदार जनजागृती उपक्रमाचं आयोजन केलंय. त्यासाठी शहरातील खासगी आणि सरकारी शाळेतील प्राथमिक शिक्षकांची मदत घेतली जाते. या शिक्षकांनी जनप्रबोधनासाठी पथनाट्य बसवले आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि स्वीप नोडल अधिकारी शंकर यादव यांच्या नेतृत्वाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील Subhashnagar, Jawaharnagar, Phulewadi, Hutatma park, ST stand यासह विविध परिसरात आज पथनाट्याचं सादरीकरण झालं. या पथनाट्यात सायली एडगे, धनश्री जोशी, माधवी शिनगावे, वैशाली उल्पे, रुपाली मोरे, सारिका पाटील, मौसमी निकम, नयना पाटील, चारुशिला बिडवे, रवींद्र नाईक, अरुण सुनगार, तानाजी दराडे, विठ्ठल देवणे यांचा समावेश आहे. 2 मे पर्यंत Kolhapur उत्तर आणि दक्षिण मतदारसंघात या पथनाट्याच्या माध्यमातून मतदार जनजागृती उपक्रम सुरू राहणार आहे. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी आनंदराव आकुर्डेकर, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, राजेंद्र कोरे उपस्थित होते.